नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी.
हे तीन पीस मसाल्या संगट. पुन्हा हे असं त्यात हे अशी मुंडी, हे मुंडी, हे असा हे खासियत आपल्या हॉटेलची फिका रस्सा.
हम्म तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती सतत दाखवत असतो.
पुन्हा हे मसाला आहे गावरान पद्धतीचा, ही एक मसाला आहे आपला. हे लाल चटणी आहे आणि कोथिंबीर आपले, कोथिंबीर आपले. बाकी काय ह्याच्यात टाकलं जात नाही, फक्त जी पहिल्यांदा मसाला टाक
जास्त मसाला किती किती मसाला वापरला जातो त्याच्यात?
सगळे थोडे थोडे असतात. एक आठ नऊ मसाले आहेत, पहिले दोन चार मसाले घरचे जे असतात.
गाजलेलं हॉटेल आहे, चर्चा खूप आहे.
बाराशे तेराशे म्हणून.
तेरा सौ जसा आहे तसा. येरमाळ्याची मच्छी कशी फेमस आहे ना. होय, आता इकडे जरा थोडा शूटिंग होत नाही बरोबर, इकडे घेऊया आपण.
आपले इंस्टाग्रामवर हा मुंडे बंधूचे मुंडे बंधू.
मच्छी बघून आले तुम्ही. नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती सतत दाखवत असतो. मात्र आज एक तुम्हाला हटके आणि तुमच्या जिभेला चव येणारा विषय दाखवणार आहे मी. व्यावसायिक विषय आहे. एक प्रसिद्ध हॉटेल आहे आणि कळंब तालुक्यातल्या येरमाळा गावात आहे. येरमाळ्यापासून हा सोलापूर, इकडून सोलापूरहून येणारा रोड आहे आणि इकडं धुळेला जाणारा रोड आहे. म्हणजे या रोडच्या लगत उजव्या हाताला तुम्ही जर इकडून सोलापूरकडून येत असाल तर येरमाळ्याच्या पुढे आल्यानंतर ब्रिजच्या उजव्या बाजूला मुंडे बंधू असं एक हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमध्ये मच्छी खूप भारी भेटते. मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्या हॉटेलमधले ग्राहक आले आहेत, खूप जुनं हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमध्ये मच्छी स्पेशल बनते. येरमाळा नाव म्हटलं की येरमाळाची मच्छी जी असते ना येरमाळ्याची, ते फेमस मच्छी आहे. मालक आतमध्ये असणार आहे. बघूया आपण थेट त्या हॉटेलमध्ये जाऊया आपण. इकडे हॉटेल आहे, हे बघा, तिकडे दाखवा कॅमेरा. त्या बाजूला हॉटेल मुंडे बंधू आहे, गोविंद मुंडे यांचं हॉटेल आहे. म्हणजे भारी आहे. आम्ही पण गेलो होतो त्या हॉटेलमध्ये एकदा. पण खरी आज जे आहे ना, आज मी तुम्हाला रेसिपी पण दाखवणार आहे. त्या हॉटेलमध्ये जाणार आहे. हॉटेल कसं आहे आणि त्या हॉटेलमध्ये मच्छी कशी बनवली जाते, स्पेशल मच्छी आणि गाजलेलं हॉटेल आहे. चर्चा खूप आहे, फुल गर्दी असते ते. गाड्या बघा इकडं कशा गाड्या लागल्यात बघा हे सगळ्या. इकडे गाड्या आहेत, इकडे पण आहेत. आणि इथं आम्ही पण आलो इथं मच्छी खायची म्हणून. बघू आपण आतमध्ये जाऊ हॉटेलमध्ये. आणि हॉटेल कसं आहे इकडे बघा, हे हॉटेल मुंडे बंधू आहे. स्वतंत्र फॅमिलीची व्यवस्था आहे इथं. इकडं हे बघा, इथं इथं पण आहे हॉटेल मुंडे बंधू स्पेशल ढवारा मटण. इथं ढवाऱ्याचं मटण पण भेटतंय.
आणि गो- गोविंद मुंडे मासेवाले म्हणून त्यांचं प्रसिद्ध नावच आहे मासेवाले. म्हणजे अं, येरमाळ्याची जी मच्छी आहे ना ती फेमस आहे आणि स्पेशल मच्छी खायला भेटते, चव खूप भारी असते. तुम्ही नक्की या हॉटेलला भेट द्या एकदा. हे बघा, इथं गोविंद मुंडे यांचं हॉटेल आहे. त्र्याण्णव सत्तर सत्तावीस चौऱ्याण्णव एकोणनव्वद त्यांचा फोन नंबर आहे. आणि हे त्यांच्या फॅमिलीसाठी खूप भारी रूम बनवला तिकडं. फॅमिली फॅमिली जर असेल ना तुमच्यासोबत तर तुम्ही इथे येऊ शकता. स्पेशल आहे आणि सुरक्षित आहे फॅमिलीला बसण्यासाठी. प्रत्येक तिच्या कॅबिनमध्ये फॅनची व्यवस्था आहे, सर्व काही इथं अ, व्यवस्थित आहे. इकडे दाखवा, आतमध्ये दाखवा, इकडे कॅमेरा दाखवतोय. बघा, हे बघा, हे असं स्पेशल आहे. आणि इथं वर फॅन पण आहे. इथं टेबल सुंदर आहे. इकडे बघा, इकडे दाखवा. हे बघा, हा स्प्रे पण आहे. म्हणजे आहे का स्प्रे? स्प्रे सुद्धा आहे इथं. म्हणजे व्यवस्था अतिशय वेगळ्या पद्धतीची आहे. हॉटेलमध्ये आपण आतमध्ये जाणार आहेत, पण खरं अं, कसं आहे हॉटेल आणि त्याच्यामध्ये काय बनतंय, स्पेशल आयटम काय असतात, मच्छी कशी बनते, हे तुम्हाला त्या हॉटेलमध्ये जाणार आहे. त्यापूर्वी आम्ही तुम्हाला सांगतो की आम्ही वेगळे विषय वेगळ्या चर्चा दाखवतो. त्या वेगळ्या विषयामध्ये आम्ही तुम्हाला आज घेऊन जातोय उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये येरमाळा हे गाव आहे आणि तीर्थक्षेत्राचं गाव आहे. येडेश्वरीचं मंदिर आहे इथं आणि धुळे सोलापूर महामार्गावरचं गाव आहे. इथं खूप फुल गर्दी असते. मच्छी खायला खूप महाराष्ट्रातून लोक येतात इथं. इकडे दाखवा, इकडं. हे बघा, इथं बघा, आतमध्ये इथं तंदूर चालू आहे. बघू आपण कसं बनवतो. अरे, क्या नाम है आपका? हाँ, अरे, आवाज आता है आपका.
दिलीप.
आवाजासाठी माइक लावतो. क्या चल रहा है? क्या नाम है?
दिलीप.
अच्छा, कितने दिन हुआ यहाँ पे काम कर रहे हो आप?
दस साल.
दस साल हो गए. क्या बना रहे हो अभी ये?
तंदूर.
तंदूर है. कितने में है एक तंदूर?
पंद्रह.
हाँ?
पंद्रह.
अच्छा, कितना बनाता है दिन में तंदूर आप?
बारह से तेरह से बना.
तेरह सौ? झूठ बोल रहे हैं कि सही बोल रहे हैं?
दूसरे मालिक से.
अच्छा, यहाँ पे कितने दिन हुआ बोला काम कर रहे हैं?
दस साल.
दस साल. बघा, तंदूर बनवतो इकडे. आज कॅमेरा जवळ घ्या. आणि बाराशे ते तेराशे तंदूर दररोज लागतात त्या हॉटेलला. म्हणजे किती अं, हे आहे बघा, हे तंदूर असे आहेत. व्हिडिओ दाखवणार आहे मी सगळा पूर्ण पूर्ण जसा आहे तसा. येरमाळ्याची मच्छी कशी फेमस आहे ना ते अं, सगळं दाखवतो मी तुम्हाला. वेगळे विषय वेगळ्या चर्चेमध्ये. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स चार कोटी पंधरा लाखापेक्षा जास्त आहेत. आम्ही सतत तुम्हाला वेगळे विषय दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काय घेतलं याच्यामध्ये? अरे, क्या है मुंडे? बघा, मच्छी काय आहे बघा. हे बघा, तुमच्या तोंडाला पाणी सुटल खाणार याच्या बरं का. हे बघा, इकडे बघा, इकडे दाखवा. अरे, भारी आहे राव सगळे इथं. इकडे दाखवा, हे बघा बघा.
हा, दे ना पाठीमागे.
सिस्टम कसं आहे ना.
या हॉटेलमध्ये जाणार आहे मी आतमध्ये. आतमध्ये कसं आहे बघूया आपण. मालक कुठे आहेत? अरे मालक तिकडे आहेत. काय म्हणता?
ओ राम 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 राम, बोला.
काय म्हणता?
काय ना निवांत आहे, कस काय नाही केलं?
आला जरा बघावं म्हणलं कसं आहे तुमचं काय. आम्हाला मच्छी खायची आहे आणि तुमचं जे हॉटेल आहे नेमकं कसं तुम्ही हे करता सगळं आम्हाला प्रेक्षकांना आमच्या दाखवायचं आहे.
बर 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 राम राम मंडळी, हॉटेल मुंडे मध्ये बोलले आपलं स्वागत आहे.
आता मला सांगा, हे जी मच्छी आहे तुमची, किती मच्छी लागते दररोज तुम्हाला? मी आतमध्ये थोडं दाखवू शकतो का आपण कसं आहे ते, कसं करता ते?
या ना दाखवतो.
बघा जसा आहे तसा व्हिडिओ दाखवू आपण. थोडा इकडे एक कॅमेरा मारा त्यांच्या तिथं मच्छीचं जे आहे ना स्पेशल दाखवतो मी तुम्हाला. बघा इकडं कॅमेरा आतमध्ये या घेऊन, इकडून इकडून प्रवेश करा आतमध्ये. मी आता आतमध्ये आलोय किचन रूम मध्ये. यांचं किचन आहे इथं. काय आहे, कसं आहे, कसं मच्छी बनवतात तुम्ही आम्हाला असं एक स्पेशल मच्छी जणू जसं जसं बनवताय तुम्ही रेसिपी करून दाखवा आम्हाला की मच्छी काय तुमची क्वालिटी कशी असते नेमकं काय.
आणि दोन सोडा. हा हा
थोडं एक थोडं थोडं तुम्ही कॅमेरा आता इकडून घ्यायला पाहिजे, कॅमेरा बाहेरून आणा असा, कारण समोरून दिसलं.
बर, या इकडं तुम्हाला दाखवतो.
इकडे दाखवा, इथं दाखवा. हे बघा, हे हे काय?
हे हे आपला एकदम ताजा आणि एकदम फ्रेश माल असा कंपल्सरी आपलं तळणे चालू असते.
हा
कंपल्सरी मच्छी धुत्यात ताजा ताजा माल तोडून लगेच फ्रेश आणून लगेच बेसनमध्ये तळून रोज रोज एकदम ताजा गिरायकासाठी एकदम शेवेमध्ये एकदम फ्रेश माल.
हा
आजचा उद्या चलत नाही, एकदम आजच्या आजच.
हा ताजी मच्छी इकडून या, ताजी मच्छी.
जसं जसं गिरायक चालू आहे, हा ताजी मच्छी जसं गिरायक चालू आहे त्याच प्रकारे तळायला चालू होते, तसंच त्या प्रकारे मारून गिरायकासाठी देतो आम्ही, शिल्लक ठेवीत नाही अजिबात, एकदम फ्रेश मध्ये.
हम्म हम्म आता आता तुम्ही बनवून दाखवणार आहे. आता ह्याच्या पुढचं काय कसं बनवताय आता?
आता ही आपण तेलामध्ये बेसन वगैरे लावून तळून बाजूला काढलेला आहे, हे हाफ फ्राय झाला ही.
हा हा
तर आता इथून पुढली प्रोसिजर या दाखवतो तुम्हाला.
अच्छा, इकडून या कॅमेरा बघा, सगळं दाखवणार आहे इकडे कसं आहे.
आणि दोन एक चार
हे बघा, हे इकडे दाखवा.
चार द्या टोटल.
कोणती मच्छी क्या बोलते इसको? दम मच्छी. इकडे दाखवा बघा, दम मच्छी आहे. इकडून इकडून घ्या कॅमेरा. जसा आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे. रेसिपी बघू नेमकं मच्छी जी आहे येरमाळ्याची फेमस मच्छी, मुंडे बंधू गोविंद मुंडे यांचं हॉटेल आहे, गोविंद मासेवाले पण म्हणतात त्यांना.
हा
आता हेच आहेत ते जे रील्स त्यांनी इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पण टाकला होता
स्वतः ज्या हॉटेलचा मालक स्वतः वस्ताद असतो त्या हॉटेलची क्वालिटी एकदम नंबर एक.
तुमचा. हा हा
आणि फ्राय मच्छीचा आणि दम मच्छीचा नादच करायचा नाही, कारण गावरान मसाले आहेत.
कसं काय? हा
मसाले असे बनवतो आम्ही की कमीत कमी तीन चार महिला गावामध्ये चालू असते की कंपल्सरी
हा हा बरोबर. हा हा बोला.
हे आता कसं मला जमत नाही जास्त.
नाही नाही काय नाही, बोला तुम्ही.
हा, तर तीन चार महिला गावामध्ये कांडण कुंडन चालू असतंय रोज.
हा
आमच्या घरच्या बाया दोन चार महिला घेऊन घरी आपल्या घरी कांडण कुंडन चालू असतंय. खोबरं आपण ओलं घेत आहोत, त्याला बारीक करून मस्त मिक्सर मध्ये बारीक करून रोजची रोज ते असतंय.
हा
काळं तिखट घरचं असतंय, मसाले गावरान पद्धतीचे असतात. आणि हो बघा इथं आता टमाटर टाकलंय, तेल टाकलंय आपण. तर हा, तर ह्याच्यामध्ये ही आपण मसाला टाकलेला आहे.
ए जवळ घ्या कॅमेरा. हा
तर हे तसंच अद्रक लसूण हे हा, तर ते लोक आपलं जे बनवायचे टॅक्ट आहे फार वेगळी आहे.
सावकाश घ्या, सावकाश सांगा. हा
अशी मच्छी कोणच बनवित नाही.
कसं काय?
आपण ही जी बनवित आहोत ती मसाला अगोदर टाकतो आपण टमाट्यामध्ये.
हम्म हम्म
अशा ह्या पद्धतीने मच्छी कोण बनवित नाही.
हम्म
जी प्रत्येक जण बनवते ती वरण मसाला टाकताय, आपण त्याच्यात अगोदर दोन तीन मसाले जे आहेत आपल्याकडे टोटल नऊ मसा मसाला आहे त्याच्यामध्ये टाकायला, आणि त्याच्यातले तीन ते चार मसाला आपण अगोदर टाकतो.
हम्म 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 हम्म
आणि आता ही मच्छी, ही अशी मच्छी आपण तळल्यानंतर वरी टाकतो.
हम्म
पुन्हा ही मीठ आहे, हे मिठाचा वापर वरण.
हम्म हम्म
पुन्हा हे मसाला आहे गावरान पद्धतीचा, ही एक मसाला आहे आपला.
हम्म
हे लाल चटणी आहे आणि कोथिंबीर आपले. बाकी काय ह्याच्यात टाकलं जात नाही, फक्त जी पहिल्यांदा मसाला टाक
जास्त मसाला किती किती मसाला वापरला जातो त्याच्यात?
सगळे थोडे थोडे असतात. एक आठ नऊ मसाले आहेत. पहिले दोन चार मसाले घरचे जे असतात ते आपण तेलामध्ये टाकतो आणि ती मसाला तेलामध्ये टाकल्यामुळं त्याची चव जी आहे, ही जी ह्यातला जी एक जीव आहे, ही अशी मच्छी एक जीवानी ह्याला बघा कसं वाटतं.
ते हम्म हम्म हम्म
ही ही जी आहे बघा, ही ही जी एक जीव आहे मच्छीचा, मच्छीचा टमाट्याचा जी एक जीव आहे की असा जीव आला पाहिजे मच्छीमध्ये, तेव्हाच ती मच्छी पुन्हा वरण खोबरं टाकतो आपण.
बघा असं दाखवा, इकडे दाखवा असं. हा
ही जी आहे ती आपण बारीक केलेले खोबरं आहेत, ते काही तसं खोबरं कुठ नाही, किस घरी घरी.
हम्म घरी सगळं बनवताय सगळं.
आणि ही असं आपली मच्छी जी आहे अशी फ्राय मच्छी कोणच बनवू शकत नाही, कारण की ह्या बनवायची आपली पद्धत जी आहे ती वेगळी आहे.
किती वर्षापासून करता हे धंदा तुम्ही?
आता स्वतः मालक आहे, त्याला मला तेरा वर्ष झाले.
हे शिकला कसं काय तुम्ही?
हे मी एका खाली आपले <clears throat> हे टाकू आपण,
हम्म आता कुठे टाकायचे?
हे काय आहे ह्याच्यामध्ये, हा झाले तयार.
म्हणजे बनलं का ते?
हे आता हे गिऱ्हाईकासाठी पेस्ट करतात आता.
ठसका येतो, ठसका येतोय का?
हा ठसका थोडा आता तडकाच तसा आहे.
तिकडे तिकडे गिराईक चालू आहे बघा.
हा गिऱ्हाईक चालू आहे,
दाखव, इथे दाखव, इकडे दाखवा कॅमेरा. हे बघा, बघा बनली मच्छी आहे बघा. गरम आहे, गरम आहे काय?
ठसका येणारच, गरम आहे आणि ठसका येणारच, तडकाच तसा आहे.
काय म्हणता?
हा तोंडाला अगदी चव असे आहे.
शहराव कुठं आहे?
काय शर्वा तर गरम शर्वा खाली गॅस चालू असतंय कंपल्सरी, आणि कंपल्सरी पातेले चालू असतात. आणि ह्या काही आपल्या हॉटेलची खासियत शर्वा, अक्षरशः पाण्याचा शर्वा आहे.
ते हम्म.
शर्वा जर खाऊन खाऊन बघा, आता तुम्हाला मच्छी मी चारणार आहे, बघा फक्त तुम्ही म्हणले पाहिजे शर्वा कसा आहे.
हम्म. हम्म.
आणि तेवढ्यात पुन्हा जे फिक्का खातंय, फिक्का खाणाराला तर ही ही शर्वा, ही जी शर्वा आहे अख्ख्या लय बोलण्यापेक्षा आपल्या ओसवा जिल्ह्यात तर कुठे असा शर्वा बनत नसेल.
हम्म. हम्म.
हा जे ट्रॅक्टरच वेग आहे बनवायची.
काय आहे याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये आता काय वल्ल खोबरं ते बनवून आपण हा कच्च्या खोबऱ्याचे बनताव आपण.
हा, कच्च्या खोबऱ्याचं. हम्म.
पण ही शर्वा जी फिक्क खाते त्याच्यासाठी तर नो चॅलेंज विषय आहे.
हम्म. हम्म.
जी फिक्का खाणारा माणूस आपल्याकडे एकदा भेट दिली ती माणूस कुठं शंभर दीडशे दीडशे किलोमीटर माणूस फिक्का खाण्यासाठी येत आहे. फिक्का
किती किती लागते मच्छी दररोज तुम्हाला?
मच्छी आपल्याला लागते की दोनशे साठ, दोनशे सत्तर, दोनशे प्लसच लागते मच्छी.
काय दोनशे किलो?
हा प्लसच लागते. होय, असे मोठे मोठे पातेले शर्वाचे दोन दोन तीन तीन बनावं लागतात रोज.
इकडे दाखवा पातेलं.
हे पातेले असे दोन दोन तीन तीन बनावं लागते ती. आणि माल कंपल्सरी माणसं किचन मध्ये सहा आहे ती, किचन मध्ये माणसं सहा आहे ती
हा, काय करतात माणसं ते?
काम करायला. किचन मध्ये कोण दम काढायला, कोण राईस मारायला, कोण हाताखाली, पण स्वतः मालकच वाचतात आहे इथं. अजिबात तसला विषय नाही.
कोण कोण चालवतं हे हॉटेल?
मग आमचे बंधुराजन मी चालवितो.
हम्म.
आम्ही तीन भाऊ आहेत.
हम्म.
आम्ही तीन भाऊ एक असतंय कंपल्सरी, तर दोघ जण सहा सहा घंटे आम्ही काम करतो, कारण कंटाळा येत आहे, गिराईक भरपूर असतंय सारखं.
किती रुपयाला असते मच्छी पण?
मच्छी एकशे ऐंशी रुपयाला आहे,
एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपयाला.
बरं, किती पीस असतात मध्ये?
तीन पीस असतात मोठे मोठे. काय हे असे हे असे तीन पीस मच्छीचे हे असे.
बघा दाखवा.
प्लेट घे रे, प्लेट घे भैया, प्लेट घे.
हम्म. गरम आहे का ते आता? हात
हा गरम आहे, तुम्हाला ताटच लावून दाखवतो तुम्ही. एक ताट घे, प्लेट घे, दोन प्लेट घे, एक ताट घे. तुम्हाला एकशे ऐंशी रुपयात कसं असतं ते तुम्हाला डायरेक्ट सिस्टम मध्ये दाखवतो.
हम्म. तुम्ही
योगेश कॅबिनला बघ जरा गिरायक काय म्हणते, गर्दी जरा गच आहे आतमध्ये, जरा कॅबिन लक्ष दे.
किती रुपये होते दररोज धंदा?
बारकी वाटी की बारकी
धंदा किती होते दररोज?
धंदा भरपूर होत आहे आता, काय सांगण्यापेक्षा व्यवस्थित आहे.
हा,
याला माझ्या आशीर्वादाने दिलेलं भरपूर आहे, चांगलं चालू आहे.
आता हे तीन पीस झाले याच्यात.
हे तीन पीस मसाल्या संकट पुन्हा हे असं त्यात हे अशी मुंडी, हे असे मुंडी, हे असा हे खासियत आपल्या हॉटेलची फिकर असता
हम्म. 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 फिकर असा खूप भारी आहे का?
खूपच सुंदर आहे. तुम्ही आता टेस्ट करणार आहे, तुम्हाला मी ते देणार आहे.
हम्म.
आणि हे आपला शर्वा झणझणीत असा ही शर्वा आहे, निक्या पाण्याचा बनलेला शर्वा आहे, पण ते अक्षरशः मटणा शर्वा लाजून असा शर्वा आहे.
हम्म. तुम्ही खाता का दररोज मच्छी?
रोज खातो कंपल्सरी, मला खूप आवडते दम मच्छी, फ्राय मच्छी.
होय. मसालेदार मच्छी म्हणतात, मसाला वगैरे तसं काय त्याच्या काय प्रॉब्लेम येत नाही शरीराला त्याच्यामुळे?
नाही अजिबात नाही.
मच्छी कशामुळे खातात लोक पण?
हाय आता टेस्ट पण नंबर एक आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
हम्म. येरमाळा फेमस आहे बरं मच्छीसाठी.
फेमस आहे, फेमस येरमाळ्याला नो चॅलेंज. मच्छी म्हणजे येरमाळ्यासाठी एकदम, येरमाळ्याची मच्छी बनते ते कुठंच बनवू शकत नाही.
हम्म.
कोणी किती पण हॉटेल टाका, काय करा, कुठं पण करा, किती पण बनवायचा प्रयत्न करा.
तरी मच्छी कुठली आहे पण, कुठल्या पा- कुठल्या तळ्यातली आहे?
हे इंदापूर भिगवणची असते, ते फाफडा आहे, चिलापीमध्येच प्रकार आहे, फाफडा म्हणते त्याला.
हम्म. चिलाबी म्हणजे फाफडा म्हणजे चिलाबीपेक्षा मोठा.
हा, चिलापी फाफडा. चिलापी म्हणजे ती बारकी चिलापी वेगळी, ती जी असते ती चिलापी वेगळी.
हम्म.
हे चिलापी मधलं ही एक बी आहे, ही फाफडा म्हणतात त्याला.
हम्म.
ए दोन मच्छी पार्सल दे दादाला.
हम्म, हम्म, हम्म.
ए भैया दोन मच्छी पार्सल द्या दादाला, चिट्टी घेऊन या दादा तिथून गल्लीहून.
हे भैया कुठले रे?
हे आपले इथंच आहेत, आपले हजावून येतात ती. गाव कोणतं तुमचं? नारेवाडीहून येतात.
काय करता आपण?
हा, ते आता असते तिथेच आपल्या इथं.
बरोबर, हेल्प मदत करतात.
हा, मदत करतात, शिकण्यासाठी पण चालू आहे त्यांचा प्रयत्न.
धंदा टाकणार आहेत का काय?
ते तिकडे पुण्याला जाऊन धंदा टाकणार आहेत.
अरे वा
हा, शिकण्यासाठी झालेत आपल्या इथं.
वा, छान.
हा
बघा, अं, जसा आहे ना तसा व्हिडिओ दाखवतोय.
हा
अभिनंदन तुमचं, कारण तुम्ही अं, तेरा वर्षापासून हे धंदा करताय.
तेरा वर्षापासून जवळ सात वर्ष अक्षरशः मी दुसऱ्याच्या इथं काम केले.
कुठं काम केलं?
आपले सत्तारबाई म्हणून खाली होते येरमाळ्याचे, त्यांचे फ्रेंड्स हॉटेल होतं या कळंब रोडला.
हम्म.
त्या हॉटेलमध्ये मी सात वर्ष माझा टेबलवर हात पोचत नव्हता, तेव्हापासून मी काम करीत होतो.
हम्म.
ए योगेश, अरे थोडं बघ ना जरा, गिरायकाकडे लक्ष दे. हे तर सगळे बघा गिरायक वाढायला लागले, लक्ष दे गिरायकडे, गर्दी जास्त आहे जरा, गिरायकडे लक्ष दे.
हम्म. हम्म.
तर तिथं सात वर्ष सत्तारबाईचे तर त्यांनी मला असलं सांभाळलं की माझा हात तुझा टेबलला पोचत नव्हता.
हम्म.
तेव्हापासून सात वर्ष एकाच मालकापाशी काम केलं. तेव्हापासून माझी ह्या सर्व्हिसमध्ये मला अठरा वर्ष झाले.
हम्म. तुमची परिस्थिती वाईट होती का?
लय फार बिकट परिस्थिती होती.
आई वडील काय करतात?
दोन्ही पण नाहीत सध्या. आमचे आई वारले होते लहानपणी, तेव्हाच आम्ही कामाला गेलतो हॉटेलमध्ये. लय बिकट परिस्थिती, आम्ही कोणत्या नातेवाईकाकडे ह्याच्याकडे गेलो डायरेक्ट.
डोळे भरले तुमचे.
नाही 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 बेकार परिस्थिती होती. आज आई येड्यामाईच्या आशीर्वादाने इतकं भारी झाले, एकदम नंबर एक धंदा आहे, सगळं आहे, लोकांचं भरपूर प्रेम आहे. क्वालिटीवर आपल्या भरपूर गिरायक येते, लांबून लांबून सगळे खेड्यापाड्याचं गिरायक आपल्याला आहे, लोकल गिरायक प्लस बाहेरचं गिरायक पण आपल्याकडे आहे.
हम्म.
तर भरपूर गर्दी असते.
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौसष्ट अडुसष्ट एकोणतीस.
पण हॉटेलची वेळ किती आहे? कस- कसं चालतंय हॉटेल? किती वाजता?
सकाळी अकरा ते संध्याकाळी अकरा.
अकरा वाजेपर्यंत.
हा, अकरा वाजेपर्यंत.
तुम्हाला जर फोन केला कोणी तर
फोन केला तर आवर्जून बनवून ठेवणार. ते सकाळी अकरा ते संध्याकाळी अकरा ह्या आपल्या हॉटेलची वेळ आहे.
परत सांगा.
आणि जर कोणी अगोदर अकराच्या अगोदर फोन केला मला आम्ही ह्या या ठिकाणी यायला लागला आणि जर मला सांगितलं तर मी बनवून ठेवू शकतोय.
फोन नंबर सांगा तुमचा परत.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौसष्ट अडुसष्ट एकोणतीस.
बघा, गोविंद मुंडेज हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये मच्छी स्पेशल मिळते.
हा.
मी तुम्हाला रेसिपी पण दाखवली मच्छीची. तिकडे दाखवा कॅमेरा, परत आणा आतमध्ये आणा, परत एकदा राऊंड मारू कॅमेऱ्याचा आपण. जसा अं, कसं बनवली जाते मच्छी हे बघा. तुम्ही तुमचं गिराईक चालू ठेवा, मी दाखवतो. वस्ताद, काय नाव आहे तुमचं?
शेषराव मुंडे.
हा, काय केलंय?
शेषराव मुंडे.
कसं बन कसं बनवतोय?
हे आम्ही कटी मासे मा- माल आणतो दोन.
हं.
कच्चा माल देऊन आम्ही याच्यात अं, बे- मीठ टाकतो पहिल्यांदा.
हा,
मीठ टाकून त्याच्यात बेसन टाकतो.
याच्यामध्ये म्हणजे कच्च कच्च इकडून या, कॅमेरा इकडून या, इकडे इकडे या. कसं केलं दाखवा मला, हे इकडून या. हा, ही जी मच्छी आहे ह्याला कसं करता तुम्ही?
यांना आधी पहिला कच्चा माल आणायचा, त्याच्यात अं, बेसन मीठ टाकायचं, मीठ टाकून हलवायचं, ते एक जीव बनवायचं, आपलं तिखटपणा बनवायचं, पुन्हा ह्या कड्यामध्ये सोडायचं.
हा हम्म. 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 हे फक्त तुम्ही एवढंच करता काम,
हे एवढं कडक करायचं पुन्हा तिकडं आम्ही कडक करून पुन्हा फ्रायला मालक मालकाला देतो.
तुम्ही नाही करत ते? म्हणजे ते स्वतः करतात सगळं मालक, तुम्ही नाही करत काय?
हा, नाही, आपण फक्त तळायचा माल करू.
हे पलीकडे कडे कशाची आहे का दोन्ही?
ते कडक कडक बनवायचे, हे कच्चा माल तळायचे.
आता हे हे याच्यामध्ये कच्चा माल करता या कढईमध्ये आणि पलीकडल्या कढईमध्ये,
हो, त्या कडकला सोडतो ते हे.
आणि त्याच्यानंतर ही असं होतं.
हम्म.
हम्म. किती लागते मच्छी दररोज
दररोज अं, दोन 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 क्विंटल, एक क्विंटल, दोन क्विंटल.
लागते? काय नाव तुमचं म्हणले?
हम्म, शेषराव मुंडे.
बघा, शेषराव मुंडे वस्ताद आहेत. जसा आहे तसाच दाखवणार आहे व्हिडिओ पण मी. रेसिपी कशी आहे ह्यांच्या, मुंडे बंधू हॉटेल प्रसिद्ध आहे येरमाळ्याचं, इथं काउंटर असते. काय नाव आहे?
ही एक राहिली होती.
हा होय, सगळं कसं सिस्टम आहे? ऑनलाईनच आहे आता, म्हणजे ऑफलाईन काय नाही? होय, अच्छा. बघा जसा नेमकं इकडे वस्तादकडे माईक गेला आमचा आमचं थांबा. आता आपण काही ग्राहकाच्या प्रतिक्रिया घेऊ, नेमकं ग्राहक काय म्हणतात काय नाही, कुठून आलेले आहेत, काय काय चाललंय, काय चाललंय, ओके आहे का मच्छी? कुठून आले? हिला आवाज आवाज येते कुठून?
बीड.
बीडून आला काय मच्छी खायला?
हा हा, मच्छी खायला.
होय, अरे वा.
हा, एक नंबर आहे मच्छी, एक नंबर आहे.
तुझे हा होय, याच्या अगोदर कधी आलते काही?
हा, कंटिन्यू कंटिन्यू सोलापूरला असतो आम्ही, माळवा घेऊन कंटिन्यू थांबतो आम्ही इथे मच्छी खायला.
कधी सोलापूरला जाता? हा होय, कधी बसून येता तुम्ही?
हा, दोन वर्ष झालं की.
कधी बसून येताय? होय, आता इकडे जरा थोडा शूटिंग होत नाही बरोबर, इकडे घेऊया आपण.
हा.
काय नाव आहे तुमचं?
गोरख इंगोले.
हा बरं, कुठून आले तुम्ही?
गोरख इंगोले. बीड.
बीडून.
हा.
प्रत्येक वर्षी येत आहे जाता येते इकडे?
नाही, हमेशा मार्केटला, सोलापूर मार्केटला जातो ना, तर मार्केटला जाताना घेऊन येतच करतो.
हा, काय करता तुम्ही?
काय नाही, शेती.
शेती करताय?
हा.
कसलं मार्केट सोलापूरला? म्हणजे शेताच्या मालाचं.
सोलापूर हे कांदा कांदा भाजीपाला मार्केट.
आज काय घेऊन गेलते?
आज मेथी घेऊन चाललो.
मेथी घेऊन चाललो काय?
हा.
मेथी गाडीत आहे का?
हा, मेथी गाडी.
सतत मग इथे येतो मच्छी खायला, काय वाटतं बरं?
हा, सतत. मस्त क्वालिटी चांगली.
हम्म
बीडवरनं निघल्यावर इथंच पहिला ठेपा असतो आमचा.
हा, जाताना?
हा, क्वालिटी. जाताना लवकर निघून जातो आम्ही.
होय,
हा, तो बंद असतो हॉटेल त्या टायमाला.
हा हा हा.
हा, आणि.
बघा, येणारे जाणारे जे प्रवासी आहेत ना, इथे ग्राहक आहेत, त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवणार आहे. काय पलीकडे जाऊ अजून, इकडे बोलतात का बघूया आपण, काय ऑर्डर सांगते. हे बघा, इकडे हॉटेल आहे, कशी प्रतिक्रिया बघूया आपण.
बाई एक असल्यामुळे थोडं.
हो दादा, अं, काय चाललंय?
काय नाही,
इथं जरा माईक लावा आपला. कस कसं आहे वातावरण? कशी आहे मच्छी?
एक नंबर क्वालिटी.
दम मारला का नाही मच्छीवर?
दम बी मारला ना, फ्राय बी घेतला आणि दम बी घेतला, दोन्ही पण टेस्ट आहे, नंबर एक टेस्ट, दोन्ही पण टेस्ट लागले, नंबर एक टेस्ट.
होय, चांगलं कोणतं हे का ते? हा, काय नाव आहे तुमचं?
अमोल घुले, टाकळी, केज, बीड.
तालुका, जिल्हा? बरं, इथं कधी बसून येता तुम्ही?
हे आमचे मित्र आले होते, मित्र हे संभाजीनगरवरून, त्यांच्यासाठी मग ते म्हणले जेव्हा जायचं मच्छी खायला, तर मग म्हणले मी व्हिडिओ बघितले होते इंस्टाला तुमचे, अं, आपले इंस्टाग्रामवर, हा मुंडे बंधूचे, मुंडे बंधू.
हा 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 हम्म हम्म. नक्की का बघून आले तुम्ही? हा
मग इथं क्वालिटी मस्त भेटते म्हणले, त्याच्यामुळे आला ती संभाजीनगरवरून आले आमचे मित्र.
हा हा हा
हा, तुमच्या व्हिडिओमुळे आम्ही जेवायला आला तिथं, तुमचे व्हिडिओ बघितले, छान वाटले आणि टेस्ट पण एकदम सुंदर आहे, नंबर एक, नंबर एक.
अरे वा, आहे का पण तशी टेस्ट व्हिडिओ सारखी? होय.
फ्राय पण चांगलं आहे आणि दम पण चांगलं आहे, दोन्ही पण छान.
हम्म. बघा, अं, मुंडे बंधूचं जे हॉटेल आहे ना, येरमाळा रोडवर आहे. झालं का जेवण? कसं काय झालं? ओके झालं का? नंबर एक झाला का? सांगा, खरं सांगा. काय नाव आहे तुमचं?
आकाश डोले, पाटोदा, धाराशिव.
गाव, तालुका? बर, तू आला बा करजखेड्याच्या तिथलं का?
हा करेल हा करेल.
करजखेडा चौकातून कधी येता इकडे? का दररोज येतं
हम्म.
तुम्ही? म्हणजे त्या करजखेड्याचे आहेत का पाटोद्याचे आहेत?
पाठवता.
बरं बरं.
हम्म.
आता अं, माझं नाव सांगतो मी, हुकमत मुलानी नाव आहे माझं. TODAY SAMACHAR news आहे माझं चॅनल आहे.
हम्म.
आपण वेगळे स्टोऱ्या करतोय, अशा वेगळे विषय.
हम्म.
तर मला आता तुम्ही इथं अं, आता आले तुम्ही ह्या हॉटेलमध्ये, काय वाटलं तुम्हाला? तुम्ही इथं मच्छी खाल्ली,
काय नाही, आम्हाला जरा चांगलं वाटलं.
हा,
हम्म.
म्हणजे प्रसिद्ध मच्छी आहे इथं, काय वाटतं त्याबद्दल?
हम्म. आता आम्हाला पहिल्या वेळेस आम्ही इथं आलोय, आम्हाला काय असं चांगलं वाटलं इथं, पण आम्हाला पहिलं बांगर हे असं माहित होते.
बर, हा, इ- इथली चव घेतली तुम्ही आता?
हम्म, अनुष्का. हा, आ- आता पहिली चौकीतले.
बर, म्हणजे पहिल्यांदा आला तुम्ही इथं?
हम्म. हा, पहिल्यांदा इथं आलोय.
अच्छा.
नाही नाही, मच्छी चांगली आहे इथं.
बघा, अं, येरमाळा इथं जे अं, ग्राहक आले आहेत ना, मी तुम्हाला त्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया दाखवल्यात. येरमाळ्यामध्ये प्रसिद्ध असलेलं हे हॉटेल आहे, गोविंद मुंडे यांचं हे हॉटेल आहे आणि इथं या हॉटेलमध्ये खूप गर्दी असते. दोनशे किलोच्या पेक्षा जास्त मच्छी या ठिकाणी लागते, म्हणजे अडीचशे, दोनशे ऐंशी, दोनशे सत्तर किलो मच्छी दररोज इथं ग्राहक येतात, त्यांना विक्री केली जाते. आणि हॉटेल जे आहे ना, त्या हॉटेलमध्ये कशी चव असते काय नेमकं, इथं पण ग्राहक बसलेले आहेत अजून. नेमकं या हॉटेलच्या जा ग्राहक आले होते त्यांची प्रतिक्रिया दाखवली मी तुम्हाला. आणि या हॉटेलमध्ये प्रसिद्ध हॉटेल आणि या हॉटेलमध्ये असलेली मच्छी, मच्छी फ्राय, येरमाळ्याची प्रसिद्ध मच्छी, मुंडे बंधू गोविंद मुंडे यांचं हॉटेल आणि सोलापूर धुळे या रोडवर असलेलं हे हॉटेल.
इंस्टाग्रामवर त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि तो व्हिडिओ बघून मी नेमकं खरंच मच्छी कशी आहे इथं बघण्यासाठी आलो होतो.
हॉटेलची I D काढलेली आहे इंस्टाग्रामला आपण, हॉटेल मुंडे बंधू शेहेचाळीस डबल झिरो. तर मला लोकांना एकच म्हणायचं आहे, भरभरून आपल्या लोकांनी गिऱ्हाईकामध्ये प्रेम केले, सगळं केले, तर आपल्या I Dila follow करीत राहावा सारखं, हेच मला हे म्हणायचं आहे. राम राम मुंडे असा हे मेळायला मारलेला आहे त्यामध्ये. तर चालू आहे, मला काय जास्त जमत नाही, पण जसं येईन तसं चालू आहे आपलं. हा, लयच लोक जरा थोडं वेगळं वेगळं करीत होते म्हणून म्हणलं आपलं पण नंबर एकच चालू आहे, पण आपण पण जरा थोडं करू नियोजन, झलक मारावं म्हणलं आपलं इंस्टाचं नियोजन.
झलक माराय म्हणलं. बघा, हे गोविंद मुंडे आणि ह्यांचं इथं अं, येरमाळा रोडवर, म्हणजे येरमाळा गावाच्या जवळ असलेलं हे हॉटेल आणि मुंडे बंधू असं नाव आहे हॉटेलचं. तुम्ही यांच्या हॉटेलला नक्की भेट द्या. आणि ते स्वतः मालक आहेत, स्वतःच बनवतात, मच्छी बनवतात, खूप टेस्टी असते. तुम्ही यांच्या हॉटेलला नक्की भेट द्या. म्हणजे तुम्हाला इकडे जर कधी आलात तुम्ही किंवा
तर येरमाळ्यापासून वरी पाचशे मीटर,
येरमाळ्यापासून किती
पाचशे मीटर वरी, येरमाळ्यापासून वरी पाचशे मीटर. हा, हॉटेलचं नाव आपल्या बीड बीड हवेला येरमाळ्यापासून वरी पाचशे मीटरवर आपलं लिंबाचं झाड हॉटेल पुढं आहे, तिथून आपलं हॉटेल आहे, हॉटेल मुंडे बंधू डायरेक्ट.
म्हणजे सोलापूर ह्याच्याकडे इकडं
हा.
बघा, तुम्ही नक्की या ठिकाणी भेट द्या एकदा. आणि तुम्ही जर मच्छी खाणार असाल तर तुम्ही नक्की या हॉटेलला भेट द्या आणि एकदा चव बघाच एकदा कसं येते. म्हणजे तुम्हाला असं बघणं आणि चव घेणं यात खूप फरक आहे. विषय वेगळा, चर्चा वेगळी, बातमी वेगळी. कशी वाटली नक्की कळवा. वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. वेगळ्या बातमीमध्ये, या बातमीमध्ये मी माझा नंबर देणार नाही, या बातमीमध्ये फक्त गोविंद मुंडे यांचाच नंबर टाकणार आहे. तुम्ही यांना थेट संपर्क करून यांच्या हॉटेलला भेट देऊ शकता. आणि मला संपर्क करायचा असेल तर तुम्ही TODAY SAMACHAR Osmanabad असं यूट्यूबला टाका आणि दुसऱ्या बातमीमध्ये माझा नंबर आहे निळ्या पट्टीमध्ये शहाण्णव तेवीस सव्वीस एक हजार, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता मला. आणि हा विषय पाहून तुम्हाला नेमकं काय वाटलं नक्की कळवा. तुम्ही या हॉटेलला नक्की भेट द्या, जेणेकरून वेगळे विषय वेगळ्या चर्चेमध्ये तुम्हाला हा नवीन विषय वाटला म्हणून मी दाखवलेला आहे. माझा सहकारी कॅमेरामॅन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, येरमाळा, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.